या आर्थिक वर्षासाठीचे बजेट अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात येत आहे. या विशेष सभेसाठी उपस्थित लातूर जिल्ह्यातील, लातूर शहरातील सर्व सन्माननीय संपादक, ज्येष्ठ पत्रकार, सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी यांचं सर्वप्रथम मी महानगरपालिकेच्या वतीनं या विशेष सभेसाठी मनपूर्वक स्वागत करतो. सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्प तयार करताना महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितजी पवार साहेब, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब, जिल्ह्यातील अहमदपूर या विधानसभा मतदारसंघाचे सदस्य तथा जिल्ह्यातील आणि राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार श्री बाबासाहेब पाटील साहेब, लातूर जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकसभा सदस्य, माननीय सर्व विधान परिषद सदस्य आणि माननीय सर्व विधानसभा सदस्य, तसेच लातूर शहर या विधानसभा क्षेत्राचे सदस्य आमदार श्री अमितजी देशमुख साहेब या सर्वांचे मार्गदर्शन आणि सहकार्याने सन 2025-26 या वर्षाचे अंदाजपत्रक लातूर शहराच्या गरजा ओळखून आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा नागरिकांना सहजतेने उपलब्ध व्हाव्यात त्यानुसार हे अंदाजपत्रक या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे.
सदर अंदाजपत्रक तयार करताना लातूर शहर महानगरपालिकेचे माजी पदाधिकारी, तज्ज्ञ व्यक्ती तसेच लातूर शहरातील सर्व नागरिकांच्या सर्वसमावेशक अशा सूचना यानुसार या अंदाजपत्रकात या सर्व सूचनांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. या अंदाजपत्रकाची विभागनिहाय प्रस्तावित उल्लेखनीय कामांची काही ठळक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. अंदाजपत्रक सादर करताना मूळ अंदाजपत्रक अ आणि क या नमुन्यामध्ये आपण त्या ठिकाणी सादर करत आहोत. महाराष्ट्र महापालिका अधिनियम 1949 कलम 95 व 95 अ अन्वये लातूर शहर महापालिकेचे सन 24-25 चे सुधारित व 25-26 या आर्थिक वर्षाचे मूळ अंदाजपत्रक अ व क नुसार उत्पन्न आणि खर्चाचे अंदाजपत्रक खालीलप्रमाणे आहे. सन 25-26 या वित्तीय वर्षात प्राप्त होणाऱ्या अपेक्षित जमा व अपेक्षित खर्चाची सर्वसाधारण आकडेवारी यामध्ये अपेक्षित आरंभीची शिल्लक जी आहे ती साधारणतः 140 कोटी आहे. महापालिकेचं अंदाजित महसुली उत्पन्न जे आहे सुमारे 200 कोटी एवढं आहे. असाधारण जमा साधारण 46 कोटी एवढे आहे. कर्ज व इतर निधी साधारणतः 125 कोटी एवढं अंदाजित त्या ठिकाणी संकल्पन करण्यात आलेलं आहे. विविध शासकीय कल्याणकारी योजना या हेडखाली साधारणतः 40 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भांडवली जमा या हेडखाली 224 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाचे अनुदान साधारणतः 285 कोटी रुपये एवढं त्या ठिकाणी अर्थसंकल्पित करण्यात आलेलं आहे. एकूण शिल्केसह अपेक्षित जमा 2025-26 या आर्थिक वर्षासाठी सुमारे 1064 कोटी एवढी त्या ठिकाणी अर्थसंकल्पित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अपेक्षित खर्चाचा जो काही गोषवारा आहे तो पुढील प्रमाणे आहे. महसुली खर्च साधारणतः 236 कोटी रुपये होईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा करण्यात आलेली आहे. असाधारण खर्च सुमारे 69 कोटी, कर्ज व निधी या हेडखाली साधारणतः 125 कोटी, विविध शासकीय कल्याणकारी योजना सुमारे 62 कोटी, भांडवली खर्च सुमारे 284 कोटी, केंद्र शासन अनुदानातून खर्च सुमारे 285 कोटी.
अशा प्रकारे 2025-26 या आर्थिक वर्षासाठी एकूण अपेक्षित खर्च हा सुमारे 1063 कोटी एवढा अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. म्हणजेच अपेक्षित उत्पन्नातून अपेक्षित खर्च वजा जाता सुमारे 17 लक्ष रुपये शिल्लक राहील असा अंदाज या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी आपण व्यक्त केलेला आहे. वर्षी मालमत्ता विभागामार्फत मनपा हद्दीमध्ये जे काही फेरीवाले, रस्त्यावर विक्री करणारे यांच्यासाठी परवाना फीस वसुली करण्यासाठी ई टेंडर आपण करत आहोत. यामागचा प्रमुख उद्देश हा आहे की या सर्व व्यापाऱ्यांना शिस्त लागावी, ट्रॅफिकला त्याचा अडथळा होऊ नये आणि लोकांच्या गरजा ज्या आहेत त्यांना ते दैनंदिन गरजा त्या ठिकाणी भागवण्यासाठी ताजा माल उपलब्ध व्हावा आणि त्या शेतकरी गरीब कुटुंबातील लोकांना तिथं विक्रीसाठी व्यवसायासाठी जागा पण उपलब्ध व्हावी. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी ई निविदेद्वारे या ठिकाणी यावर्षी आपण परवाना फीस वसुलीचं टेंडर करणार आहोत. त्याचबरोबर लातूर शहरामध्ये जी वाढती लोकसंख्या आणि वाढती वाहनांची संख्या ही लक्षात घेता आणि पार्किंग आणि रस्त्यावरील रहदारी कमी करण्यासाठी जी अडचण होते तर ती दूर करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण एकूण 4 ठिकाणी तिथं वाहनतळ प्रायव्हेट वेंडरद्वारे चालवण्यासाठी यावर्षी आपण एक प्रायोगिक तत्वावर सुरू केलेला आहे. यामध्ये अण्णाभाऊ साठे चौक येथील मोकळी जागा जी की पार्किंगसाठी राखीव आहे, गांधी मार्केट साईट क्रमांक 112 येथील वाहनतळ, छत्रपती शिवाजी महाराज चौकातील उड्डाण पुलाखालील मोकळी जागा आणि स्वर्गीय विलासराव देशमुख मार्गावरील जागेवरील पार्किंग यासाठी कंत्राटदार त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहे. आणि या कारणाने लातूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे 75 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यासाठी मान्यता मिळालेली आहे. या पुतळ्याच्या अनुषंगाने ज्या काही GR मधील ज्या काही बाबी होत्या त्याच्या पूर्तता करण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न महापालिका आणि शासन स्तरावरून झाले, त्या सर्व मंजुऱ्या त्या ठिकाणी प्राप्त झाल्या. या आठवड्यामध्ये कला संचालनाची मान्यता त्याला प्राप्त होणार आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय समितीची मान्यता होऊन सुमारे 2 महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात व्हावी या असं नियोजन या ठिकाणी महापालिकेमार्फत करण्यात आलेलं आहे. अग्निशमन केंद्र बांधण्यासाठी, कारण लातूर शहर महापालिकेचं अग्निशमन केंद्र MIDC मध्ये आहे, जे MIDC जागेवर आहे. एक आपण सब फायर स्टेशन आपण गांधी चौकात बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे विवेकानंद चौक येथे अत्याधुनिक असं एक नवीन फायर स्टेशन आपण यावर्षी त्या ठिकाणी बांधकाम सुरू करत आहोत. भविष्यात होऊ घातलेली शहर हद्दवाढ या सर्व यामधील नागरिकांना दर्जेदार आणि आवश्यक अशा नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या अंदाजपत्रकाच्या माध्यमातून महापालिका करत आहे. लातूर शहर महापालिकेच्या उत्पन्नाच्या बाबी अत्यंत मर्यादित स्वरूपाच्या असून ही परिस्थिती व वस्तुस्थिती समोर ठेवून करामध्ये यावर्षी आपण कुठलीही वाढ न करता सदर अंदाजपत्रक तयार केलेले आहे. लातूर शहरास यावेळेस स्वच्छ, सुंदर आणि भारतामधील काही अतिशय नावाजलेल्या शहरामध्ये स्वच्छ शहरामध्ये गणना व्हावी या अनुषंगानं यावर्षीचं प्लॅनिंग महापालिकेने केलेलं आहे. मला निश्चितपणे अपेक्षा आहे की आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व लातूरचे नागरिक महापालिकेच्या या स्वच्छ लातूर होण्याच्या उपक्रमाला अतिशय सहभागपूर्ण असा प्रतिसाद देतील आणि लातूर शहराला यावर्षी स्वच्छ लातूर बनवण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतील. शहरातील नागरिकांनी असा सकारात्मक सहभाग नोंदवल्यास आपल्या लातूर शहर महापालिकेच्या वतीनं जे काही महापालिकेचे अनिवार्य आणि ऐच्छिक कर्तव्य आहेत ते कर्तव्य बजावण्यामध्ये निश्चितपणे महापालिकेला मदत होईल आणि अशा या सकारात्मक सहभागाची मी आपल्यामार्फत लातूर शहराच्या सर्व जनतेकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.